लाखनी शहरातील उड्डाणपुलाखाली भंडाराकडून साकोलीकडे जाणारी भरधाव कार महामार्गाच्या कडेला असलेल्या डिव्हायडरवर चढून पलटी झाल्याची घटना सकाळी 11 वाजून 15 मिनिटाच्या दरम्यान घडली. यात एक जण गंभीर जखमी झाला असून उर्वरित दोन किरकोळ जखमी झाले आहेत. अमृत किसन दिवाडे, वयवर्ष 50, राहणार आमगाव, जिल्हा गोंदिया असे गंभीर जखमींचे नाव आहे. तर अनुज अग्रवाल, वयवर्ष 30, राहणार आमगाव, जिल्हा गोंदिया व भारत ब्रिजलाल गायधने, राहणार आमगाव अशी किरकोळ जखमींची नावे आहेत. घटनेचा पोलीस निरीक्षक सत्यवीर बडिवार यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू आहे. अनुज अग्रवाल हे भारत गायधने व अमृत दिवाडे यांच्यासह टाटा टियागो कार क्रमांक MH 35 AG 3404 ने भंडाराकडून साकोलीकडे भरधाव वेगाने जात होते. उड्डाणपुलाचा पिल्लर क्रमांक 51 व 52च्या दरम्यान असलेल्या डिव्हायडरवर चढल्याने अनियंत्रित झाल्याने पलटी झाली. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती होताच लाखनी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिलांगे, गडेगाव महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कुमार बघेले आपल्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले. कारमध्ये फसलेल्या जखमींना पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने बाहेर काढले व उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेले. अमृत दिवाडे यांच्या खांद्याला व उजव्या डोक्याच्या वर दुखापत झाल्याने प्रथमोपचार करून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले. लाखनी पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष चिलांगे यांच्या फिर्यादीवरून कार चालक अनुज अग्रवाल यांच्याविरुद्ध कलम 279, 337 भादवी, 184 मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून घटनेचा पोलीस निरीक्षक सत्यवीर बडिवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस नायक राजेश बांते तपास करीत आहेत.